युग चार सांगितलेले आहेत. पहिला आहे त्रेतायुग, सत्ययुग, द्वापारयुग आणि कलयुग. आता जे चाललेलं आहे ते कोणतं युग आहे? कलयुग आहे का द्वापार युग आहे? झोपले नाहीत ना? मोठ्यानं सांगा, कोणतं युग चाललेलं आहे? कलयुग चाललेलं आहे. पण खरं सांगू का, कलयुग जरी असेल ना महाराज, तर कलयुगामध्ये फार बदल झाले. तुकोबाराय सांगतात, कलयुग लागलंय बदलायला हो, कलयुग लागलंय बदलायला,
लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला,
कलयुग लागलंय बदलायला हो, कलयुग लागलंय बदलायला.
कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, काय काय बदललंय कलयुगामध्ये? ऐका मायबाप, लक्ष देऊन ऐका. फार बदल झालेत. ज्याप्रमाणे माणूस ज्यावेळेस 10 वर्षाचा असतो ना, कधी ना कधी 100 वर्षाचा होतोच, होतो ना, होतोच. त्याप्रमाणे कलियुगामध्ये बदल झालेले आहेत. पहिला बदल झालाय अन्नामध्ये. विज्ञानामध्ये जर गेलं तर माणसाच्या 3 गरजा सांगितलेल्या आहेत. कोणत्या? अन्न, वस्त्र, निवारा. 3 माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. त्या गरजांमधला पहिला भाग आहे अन्नाचा. कलयुग चाललेला आहे, परंतु या कलयुगामध्ये पहिला बदल अन्नामध्ये झालाय. काय बदल झालाय? हो, पहिली होती मिरची भाकर,
पहिली होती मिरची भाकर,
आता निघाली इडली सांबर.
आता निघाली इडली सांबर.
भाकर
निघाली इडली भाकर,
आता निघाली इडली सांबर.
आता निघाली इडली सांबर.
लागलेत चमचे चाटायला हो, कलयुग लागलंय बदलायला, कलयुग लागलंय बदलायला हो, कलयुग लागलंय बदलायला.
कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग बदलायला, कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला.
काय सांगितलं तुकोबारायांनी? पहिलं मिरची भाकर होतं. आता काही जुनी माणसं आहेत, बरोबर ना बाबा? पहिलं मिरची भाकर होतं ना, आता नवीनच निघलं इडली सांबर फॅशन नवीनच निघली. बरं, हॉटेलमध्ये गेल्यानंतर खातात इडली सांबर, पण चमचे चाटूस्तवर. हा बदल झालाय कलियुगामध्ये. पूर्वी असं होतं, जर शेतामध्ये महिला मंडळांनी पुरुष मंडळीसाठी कांदा भाकर, चटणी पण नाही, नुसतं कांदा भाकर जर नेलं ना तर लोक आवडीने खायचे, बरोबर ना? आवडीने खायचे. पण आता मिरची भाकर आम्हाला काय गोड लागतच नाही. हा पहिला बदल झालाय. दुसरा काय बदल झालाय? हो, पहिली होते धोतर नेहरू,
पहिला होता
धोतर नेहरू,
आता निघाली जीन्स पॅन्ट.
आता निघाली.
पहिलं काय होतं? धोतर नेहरू होतं. जुनी माणसं घालतात, पण नवीन तरुण जीन्स पॅन्ट घालतात ना. पहिलं धोतर नेहरू होतं. काय पोशाख होता पहिला? धोतर होतं, नेहरू होतं, टोपी होता, पंचा होता. पूर्वी असं वस्त्र होतं, परंतु आता जीन्स पॅन्ट निघाली. झालाय ना बदल? बदल झालाय. पहिलं होतं धोतर नेहरू,
पहिलं होतं,
धोतर नेहरू,
आता निघाली जीन्स पॅन्ट.
आता निघाली
जीन्स पॅन्ट.
लागल्या टारटार फाटायला हो, कलयुग लागलंय बदलायला, कलयुग लागलंय बदलायला हो, कलयुग लागलंय बदलायला.
कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला, कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला.
आणखीन काय काय बदल गेले? पहिल्या ज्या बाया होत्या कशा होत्या? नवऱ्याची आज्ञा पाळायच्या, बरोबर ना? नवऱ्याच्या नजरेत सुद्धा त्यांची नजर मिळत नव्हती महाराज. पण आताच्या जर महिलांचा विचार केला तर नवऱ्याला पाणी आणायला लावतात. अशी अवस्था या कलियुगामध्ये झालेली आहे. पूर्वीचा काळ वेगळाच होता. महिला मंडळींना पाणी आणण्यासाठी 1 किलोमीटर 2 किलोमीटर अंतरावर जावं लागायचं. पण आता घरातच नळ निघलेत, निघलेत ना, घरातच नळ निघलेत. पहिल्या अडाणी बाया होत्या, त्यांना नवरा उलसक जरी चुकून कधी बोलला ना, बायकोमध्ये जर बोलला ना तर बायकोला आनंद व्हायचा. पण आता जर बोलला नाही तर माहेरच गाठीतात डायरेक्ट. म्हणून पहिल्या बाया कशा होत्या? पहिल्या होत्या अडाणी बाया,
पहिल्या होत्या अडाणी बाया,
आता निघाल्या हुशार बाया.
आता निघाल्या हुशार बाया.
पहिल्यासारख्या राहिल्या नाही. नवरा जर दुसरीकडे जर दिसला ना तर हातामध्ये झाडूच आहे, झाडूच आहे. पहिल्या होत्या अडाणी बाया,
पहिल्या होत्या अडाणी बाया,
आता निघाल्या हुशार बाया.
आता निघाल्या हुशार बाया.
लागल्यात नवरे झोडायला हो, कलयुग लागलंय बदलायला, कलयुग लागलंय बदलायला हो, कलयुग लागलंय बदलायला,
कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला, कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला.
लागलंय बदलायला हो, कलयुग लागलंय बदलायला, कलयुग लागलंय बदलायला हो, कलयुग लागलंय बदलायला. आधी होती मिरची भाकर, आता निघाली इडली सांबर. लागले चमचे चाटायला हो, कलयुग लागलंय बदलायला, कलयुग लागलंय बदलायला हो, कलयुग लागलंय बदलायला. आणखीन काय सांगितलं?
पहिलं होतं धोतर नेहरू, आता निघाली जीन्स पॅन्ट, लागला टारटार फाटायला हो कलयुग लागलंय बदलायला, कलयुग लागलंय बदलायला हो कलयुग लागलंय बदलायला. आणखीन काय बदल झाले महिला मंडळ? आधी होत्या अडाणी बाया, आता निघाल्या हुशार बाया, लागल्यात नवरे झोडायला हो कलयुग लागलंय बदलायला, कलयुग लागलंय बदलायला हो कलयुग लागलंय बदलायला. तुकोबाराय सांगतात कलयुग सुद्धा बदललेला आहे. म्हणून माणसं बदलणे म्हणजे विशेष नाही काही, कारण युग बदललेत, माणसाचं आयुष्य सुद्धा बदलत चाललेलं आहे. मग माणसानं बदलणं यात काय नवल? काहीच नवल नाही. म्हणून माणसं आज जवळ करतात आणि उद्या लांब करतात. खरं सांगू का, काही काही ठिकाणी कीर्तनाला गेलं ना तोंडावर म्हणतात काय दिदीने सुंदर कीर्तन केलं, आणि मागं काय म्हणतात, हे कीर्तन येत होतं वय तिला, मध्येच अडकायची, मध्येच थांबायची, असं म्हणतात ना लोक तोंडावर. एखाद्या वेळेस जर कीर्तन करायला एखाद्या कीर्तनाच्या ठिकाणी जायला उशीर झाला ना तर काय म्हणतात, म्हणत नाहीत महाराज आलेत का, काय म्हणतात, आलं का रे ते, गेलं का रे ते. एवढी लोक विचित्र आहेत. जर एखाद्या जर राजकीय एखाद्या साहेब असतील, त्या साहेबांची जर ओळख करून द्यायची असेल ना महाराजांसोबत, तर काय म्हणतात महाराजांदेखत, महाराज साहेब आहेत म्हणून आमच्या गावाचा विकास झालेला आहे. काय म्हणतात, साहेब आहेत म्हणून आमच्या गावाचा विकास चालला आहे. आणि तेच जर साहेब निघून गेले ना काय म्हणतात, अख्खं गाव साहेबानं खाल्लं. म्हणून लोक तोंडावर एक बोलतात आणि माग एक बोलतात. म्हणून लोकांना जवळ करणं भाग्याची गोष्ट नव्हे, तर देवानं जवळ करणं ही भाग्याची गोष्ट आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात हा देह मिळालाय ही एक सुवर्ण संधी आहे. सुवर्ण संधी मिळाली ना तर या संधीचं सोनं करा. म्हणून काय करा तुम्ही, भगवंताचं नामस्मरण करा, नामचिंतन करा आणि क्षणोक्षणा हाची करावा विचार, क्षणोक्षणी विचार करा. कशाचा विचार करायचा? तरावया पार भवसिंधू. का विचार करायचा? नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. कारण हा देह नाश पावणार आहे. मला सांगा, किती जरी सफरचंद खाल्ले, किती जरी जेवण केलं तरी शेवटी या देहाची माती होणार आहे. तुकोबाराय सांग.